नमस्कार, आज आपण काकडीची भाजी कशी बनवायची आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओ कसा वाटतोय आणि आवडतोय की नाही तेही मला नक्की कळवा. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. kakdichi bhaji बनवण्यासाठी आपल्याला 2 काकड्या घ्यायच्या आहेत आणि आपण त्याला पहिल्यांदा पाण्यामध्ये स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे नळाखाली आणि त्यानंतरच आपल्याला कपड्याच्या पुसूनही घ्यायच्या आहेत आणि आपल्याला या पद्धतीने काकडीची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाली की त्याला आपण चाकूच्या साहाय्याने बारीक बारीक त्याचे तुकडेही करून घ्यायचे आहे आणि एकमध्ये आपल्याला या पद्धतीने रेष पाडून घ्यायची आहे आणि छोटे छोटे तुकडेही करून घ्यायचे आहेत. बघू शकता याच पद्धतीने त्यामुळे आपली काकडीही व्यवस्थित शिजल्या जाईल. त्यामुळे आपल्याला बारीक बारीकच आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्व काकडीचे तुकडे करून झालेले आहेत आणि त्याच्या बियाही एकदम कवळ्या आहेत, त्यामुळे त्याच्या बियाही काढल्या गेलेल्या नाहीत. आणि आता एक कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल तापलं की त्याच्यामध्ये राई म्हणजेच मोहरी टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा. त्यानंतर जिरं टाकायचं आहे. जिरं फुललं की आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. त्यानंतर चमच्याने आपल्याला हलवत राहायचं आहे मध्ये मध्ये, जेणेकरून ते एकाच ठिकाणी जळणार नाही. आणि थोडासा कलर त्याचा थोडा चेंज झाला की आपण कांद्यामध्ये मस्त. त्यानंतर आता 2-3 कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटोही टाकलेला आहे. आपल्याला आता याला मिनिटभर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहे. पाव चमचा हिंग टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर आणि लाल तिखटही 1 चमचा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर घरगुती काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. हे सर्व मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित परतल्या गेले की त्याच्यामध्ये सर्वात शेवटी आपण आता काकडी टाकून घेणार आहोत. काकडी टाकून झाली की आपल्याला मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे आणि याच पद्धतीने आपली काकडी शिजवून घ्यायची आहे. त्याला 4 ते 5 मिनिटांसाठी आपण ही काकडी व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत आणि आपली काकडी व्यवस्थित अशी शिजत आलेली आहे. बघू शकतात एकदम कलरही खूप छान आलेला आहे. आता आपल्याला काकडीमध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि काकडींना व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
याच पद्धतीने तुम्ही काकडीची भाजी बनवू शकतात आणि एकदम टेस्टी होते. आमच्या घरी तर सर्वांनाच आवडते. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा. सर्वात शेवटी कोथिंबीर टाकून झालेली आहे. याच पद्धतीने आपली काकडीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करून घ्या. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.